नमस्ते, कवलेज किचनमध्ये आज आपण चिकन बनवणार आहोत. त्याच्यासाठी हे चिकन घेतलेलं आहे मी. हे 0.75 किलो चिकन आहे आणि त्याच्यात मी आता आलं लसूण बारीक करून घालते. 10-15 लसणीच्या पाकळ्या आणि चांगलं आलं 1 इंच आलं घेतलेलं आहे. आणि हे आता आपण मेरिनेट करून घेऊया. हे निदान 15-20 मिनटासाठी तरी मेरिनेट करून ठेवायचं, म्हणजे मग चिकन चांगलं होतं, चांगलं शिजतं सुद्धा ते. आता मी हे चांगलं 15-20 मिनटासाठी मेरिनेट करून घेते. आता मी हे वाटण्यासाठी हे खोबरं घेतलेलं आहे, हे धने घेतलेत चांगले 1 चमचा, आणि हा कांदा घेतलेला आहे एक छोटा. आणि हा कांदा मी आता चिकन टाकायचं आहे ना आपल्याला शिजायला, त्याच्यासाठी कांदा घेतला आहे. आणि हे मसाले घेतले. हा आपला घरगुती मसाला आहे 1.5 चमचा, हा 1.5 चमचा काश्मीरी मिरची आहे पावडर, हा गरम मसाला आहे 1 चमचा आणि हळद आहे अर्धा चमचा. चला तर आता आपण चिकन टाकायला घेऊया. आता आपलं अर्धा तास झालेला आहे, चांगलं चिकन मेरिनेट झालेलं आहे. आणि आता मी गॅस चालू करते. आता हे बघा, आता आपण पहिला तेल घालून घेऊया. चिकनला आता तेल थोडं जास्तच घालायचं, कारण ते शेवटी चिकनच आहे ना, व्यवस्थित होतं. आणि आता आपण ह्याच्यात लवंगा घालून घेऊया 4. आणि याच्यामध्ये आता आपण कांदा घालून घेऊया. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया. आता आपला कांदा चांगला लाल झालेला आहे आणि आता आपण प्रथम मसाले टाकून घेऊया आपण. आणि हे चिकन टाकून घेऊया. चिकन मेरिनेट झालेलं आहे ते. तुम्ही चिकनला जेवढं मेरिनेट कराल ना तेवढं चिकन सुंदर होतं, अतिशय टेस्टी होतं मग ते. आता चांगलं हे परतून घ्यायचं. हे बघा, 2-3 मिनटं चांगलं मी परतून घेतले. आणि आता आपण ह्याच्यात पाणी घालून घेऊया. आता मी पाणी उकळायला ठेवले चांगलं पाणी, आणि चांगलं गरम झालेलं आहे पाणी. आणि ते आता आपण ह्याच्यात टाकून घेऊया.
आता आपल्याला किती पातळ करायचं, किती घट्ट करायचं त्या हिशोबाने आपण पाणी घालायचं. आणि आता हे शिजत ठेवूया आपण. आणि ह्याच्यावर चांगलं मस्त ताट ठेवून ह्याच्यावर पाणी टाकून द्यायचं, म्हणजे चांगलं शिजतं आत चिकन. आणि चांगलं 15 मिनटं चांगलं शिजून द्यायचं त्याला. आता आपण वाटण रेडी करून घेऊया. थोडंसं तेल घालूया आणि याच्यात कांदा पहिला फ्राय करून घेऊया. आता ह्या चांगला लालपट होऊन द्या. आता कांदा आपला लाल झालेला आहे आणि आता हे धने टाकून घेऊया आपण. जेवढे तुम्ही धने घालाल ना तेवढं चिकन आणखी सुंदर होतं. आता याच्यात डायरेक्ट परत खोबरं घालून घेऊया आपण सुकं, आणि हेही आपण भाजून घेऊया याच्यात. आता आपलं हे झालेलं आहे वाटणाचं रेडी. आता हे मी गॅस बंद केला आहे आणि ह्याचं मिक्सरवर आपण वाटण रेडी करून घेऊया ह्याचं. आता आपलं 15-16 मिनटं झालेली आहे. हे बघा चिकन चांगलं शिजलं आहे आपलं. हे बघा चांगलं शिजलं आहे, एकदम मस्त. आता आपण ह्याच्यात वाटण टाकून घेऊया. आता जसं तुम्हाला आता किती पातळ करायचं आहे त्या हिशोबाने पाणी घालायचं आपण. आता ह्याच्यात आपण लगेच मीठ टाकून घेऊया. आपल्याला अजून पाणी टाकायचं आहे, ते ताटावरचं पाणी आहे ते आपण टाकून घेऊया याच्यात, आणि मीठही टाकून घेऊया. हे बघा मीठ टाकून घेऊया, जसं आपल्याला हवे तसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आपण. आता याला चांगली आपण उकळी येऊन देऊया. चांगली आता उकळी येऊन देऊ. हे बघा आता आपलं झालेलं आहे, छान झालेलं आहे. आता मी सर्विंग बोलमध्ये काढून घेते, गॅस बंद करून.
आज मी तुम्हाला कोकण पद्धतीचं चिकन करून दाखवलं आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.